साजरा करण्यासाठी आपण इथं पूर्वसंध्येला बसलेलो आहोत. तर मी माझी स्वरचित एक कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. माझा परिचय आहे रमेश गायकवाड, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा कांडोळपाडा, तालुका जव्हार, जिल्हा पालघर. तर मी एक पहिल्यांदा मी एक कविता रचलेली आहे. दुपारी असंच कार्यक्रमाला बसल्यानंतर आपले महेंद्र जाधव सर यांनी मला सांगितलं की गायकवाड सर तुम्ही पण भाग घ्या, एक कविता तुम्ही सादर करा. म्हणून मी आपलं कशी तरी तोडकी मोडकी एक कविता इथं लिहिलेली. कविता म्हणजे एक थोडक्यात लिहिण्याचा प्रयत्न केला मी. अशी कविता स्पेसिफिक असं व्या अलंकारिक व्याकरण व्याकरणाची भाषा वगैरे तसं काही त्याच्यात नाही आहे. जे जमलं ते मी लिहिण्याचा, माझे शब्द व्यक्त करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तर माझ्या ज्या स्वरचित कवितेचं नाव आहे बेईमान. आजचा जो आपला वंचित पीडित जो बहुजन युवक आहे, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तळागाळातून वरती काढलं आहे, ते वरती काढल्यानंतर ते उपकार कसं विसरला, कृतज्ञ कसं झाला, कृतज्ञ, तर त्याविषयी मी ही कविता लिहिलेली आहे, ती आपल्यासमोर सादर करतो. समाजासाठी तू काय केले, समाजासाठी तू काय केले विचार तू तुझ्या मनाला. समाजासाठी तू काय केले विचार तू तुझ्या मनाला. सोन्याचे दिवस आले तर विसरला तू माझ्या भीमाला. समाजासाठी तू काय केले विचार तू तुझ्या मनाला. सोन्याचे दिवस आले तर विसरला तू माझ्या भीमाला. अरे माणसा किती बेईमान झाला माझ्या भीमाला. अरे माणसा किती बेईमान झाला तू माझ्या भीमाला. इतर दिवशी करतोस तू देवधर्माच्या गोठी, इतर दिवशी करतोस तू देवधर्माच्या गोठी. अन्याय तुझ्यावर झाला तर अपेक्षा तुझी मोठी, अन्याय तुझ्यावर झाला तर अपेक्षा तुझी मोठी. सर्व समाजाने उठावे तुझ्या पाठी. म्हणजे अपेक्षा काय आहे त्या माणसाची, त्याच्यावर जर अन्याय जर झाला तर त्याला फक्त तेव्हाच समाज आठवतो, तेव्हाच संविधान आठवतं, तेव्हाच बाबासाहेबांचं आपलं जे घटना आहे, जे समाजाचं स्थान आहे, तेव्हा त्याला आठवतं. इतर दिवशी करतोस तू देव धर्माच्या गोठी, अन्याय तुझ्यावर झाला तर अपेक्षा तुझी मोठी. सर्व समाजाने उठावे तुझ्या पाठी. असता माझा भीम जर, असता माझा भीम जर चार चपकाचे फटके दिले असते तुझ्या पाठी भीमटोला. चार चाबकाचे फटके दिले असते तुझ्या पाठी भीमटोला. अरे माणसा किती बेईमान झाला माझ्या भीमाला. अरे माणसा किती बेईमान झाला तू माझ्या भीमाला.
तुला नव्हती मुभा प्यायला पाणी, तुला नव्हती मुभा प्यायला पाणी, गळ्यात मडके पाठीला झाडू फिरत होता अनवाणी. बघा पूर्वीची परिस्थिती आठवा तुम्ही की तुला नव्हती मुभा प्यायला पाणी, गळ्यात मडके पाठीला झाडू फिरत होता अनवाणी. आज तुला केले माझ्या भीमाने सर्वज्ञानी, आज तुला केले माझ्या भीमाने सर्वज्ञानी. म्हणून आज मिरवतो समाजामध्ये साहेबावानी, म्हणून आज मिरवतो समाजामध्ये साहेबावानी. अरे माणसा किती बेईमान झाला माझ्या भीमाला, अरे माणसा किती बेईमान झाला माझ्या भीमाला. नसता माझा भीम तर असते तुझे पशुसारखे हाल, नसता माझा भीम तर असते तुझे पशुवानी हाल. लिहून भारताची घटना केले तुला तुला सर्व अधिकार बहाल, लिहून भारताची घटना केले तुला सर्व अधिकार बहाल. अरे केले तुला माणूस सुज्ञ, अरे केले तुला माणूस सुज्ञ, तरी तू भीमाला माझ्या झालास कृतज्ञ. कृतज्ञ म्हणजे काय? जो उपकाराची जाणीव विसरतो त्याला कृतज्ञ म्हणतात. तर तरी तू भीमाला माझ्या झालास कृतज्ञ. अरे माणसा ठेव जराशी भीमाच्या उपकाराची जाण, अरे माणसा ठेव जरा जराशी भीमाच्या उपकाराची जाण. नको हो तू माझ्या भीमाला बेईमान, नको हो तू माझ्या भीमाला बेईमान. धन्यवाद. जय भीम.